लोकांना नेहमीच पंचांगाबद्दल कुतूहल वाटतं. लोकांची जन्मतारीख आणि जन्मवेळ याच्यावरून त्यांचं लग्न कधी होणार, त्यांना मुलं कधी होणार, त्यांचा संसार कसा असेल, त्यांचं शिक्षण कसं असेल याबद्दलची माहिती आपल्याला पंचांगावरून मिळते. परंतु हे पंचांग नेमकं काय असतं, त्याची निर्मिती कोणी केली, यामागचं सर्व गणित कसं ठरलेलं असतं, याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओत घेणार आहोत. ही माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत ज्योतिषकार दिवाकर शास्त्री. नमस्कार महाराज.
नमस्कार नमस्कार.
तर महाराज, जसं की मी सांगितलं, आज आपण पंचांगाबद्दल बोलणार आहोत. तर सर्वात आधी माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की पंचांगाची निर्मिती कुणी केली?
पंचांगाची निर्मिती लक्ष्मण दाते यांनी केली. ती निर्मिती करत असताना तारे, चंद्र, आकाश याच्या आधारे ह्या पंचांगाची निर्मिती झालेली आहे.
बर, मग महाराज हे पंचांग नेमकं कसं पाहतात?
पंचांग पाहत असताना अगोदर तिथीला महत्त्व दिलेलं आहे, नंतर वाराला महत्त्व दिलेलं आहे, नंतर नक्षत्राला महत्त्व दिलेलं आहे, त्याच्यानंतर योगाला महत्त्व दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर करणाला महत्त्व दिलेलं आहे.
हम्म.
आणि सहावं अंग म्हणजे अंगावरील जे वस्त्र आहे त्या वस्त्राच्या आधारे काही योग स्त्रियासाठी दिलेले आहेत.
हम्म. मग हे आता आपण एखाद्या व्यक्तीची जन्मतारीख आणि त्यांच्या जन्माची वेळ घेऊन आपण पंचांग बघतो, तर ते कसं बघतात?
ते बघत असताना ज्या तारखेला जन्मलेला आहे त्या तारखेच्या तिथीचं जे दिवस आहे त्या तिथी किती काळ भोगलेली आहे, का संध्याकाळपर्यंत भोगली का चोवीस तास भोगली, असं त्याचा कालावधी काढल्यानंतर त्याच्यातला काही वेळ काढलेला असतो. प्रत्येक नक्षत्राचा वेळ काढत असताना चोवीस तासातून सहा तास किंवा साडेपाच तास अशाप्रमाणे नक्षत्राची विभागणी केली जाते आणि प्रत्येक नक्षत्राचे चार चरण असतात. त्या चरणावरून त्याचं जन्मनावाचं जे आद्याक्षर निघते. आता चुचे चोला अश्विनी आहे, जो चुडामणी हा जन्मनाव काढायचा असेल तर पहिल्या चरणामध्ये जातो नक्षत्राच्या. अशा प्रकारे जन्मतारीख काढलेली जाते, जन्मनाव काढलेलं जाते. आणि त्याच्यानंतर जो योगाचा आहे ते योग किती काळ भोगला, त्याच्यामध्ये सुद्धा कुयोग असतात, वैद्यती व्यतिपातासारखे, ते सुद्धा त्या निर्मितीद्वारे पंचांग बघून काढले जाते.
अच्छा, मग महाराज हे पंचांग बघून म्हणजे यावर्षी तुमचं लग्न होईल का, नंतर कुणाच्या याच्यामध्ये मंगळ वगैरे असतो, तर मग हे हे कसं बघितलं जातं?
पंचांगामध्ये ज्या वेळेला लग्न कुंडली मांडल्या जाते ती लग्न कुंडली सव्वा दोन किंवा दोन तासाची असते. त्या लग्न कुंडलीमध्ये प्रथमात, चतुर्थात, सप्तमात, अष्टमात आणि द्वादशामध्ये ज्या वेळेला मंगळ बसतो तो मंगळ दीड महिन्याच्या कालावधीमध्ये असतो. त्या कालावधीमध्ये जे लग्न लेकरं जन्मलेले असतात त्यांच्या लग्न कुंडलीमध्ये हा मंगळ बसल्यामुळं मंगळ सदोष आणि निर्दोष बसलेला असतो किंवा स्वराशीमध्ये बसला तर तो स्वतःचा मालक असतो आणि शत्रू राशीमध्ये बसला तर तो घातक असतो आणि मित्र राशीमध्ये बसलेला असेल तर त्यांना मित्राप्रमाणे देव कार्य करून दाखवितो. अशा प्रकारे मंगळाच्या निर्मितीसाठी आहे.
बर महाराज, तुम्ही मगाशी जसं बोलताना सांगितलं की पंचांगामध्ये तिथी असते, वार असतो, नक्षत्र असतात, त्यानंतर योग असतो, करण असतं, तर मग हे नेमकं काय आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे?
तिथी जर बघत असताना प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत जी तिथी असते ती प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी आणि पौर्णिमा अशा कालावधीप्रमाणे तिथीचं महत्त्व दिलेलं आहे. चंद्र उदया चंद्राच्या कारणानुसार ते दिलेलं आहे. चंद्र जसा जसा वाढत जातो तसं तसं पौर्णिमेपर्यंतची तिथी शुक्ल पक्ष मानल्या जाते आणि जसं दुसऱ्या दिवशीपासून चंद्र जसा जसा कमी होतो आणि चतुर्थीपासून जास्त कमी झाल्या कारणानं ते कृष्ण पक्षामध्ये झालेले असते. कृष्ण पक्षामध्ये सुद्धा प्रतिपदा ते अमावस्या हा कालावधी कृष्ण पक्षाचा असतो.
बर, आणि मग हे वार, नक्षत्र, योग आणि करण?
वारामध्ये बघत असताना सोमवार ते सोमवार कोणी धरतात, परंतु सातच वार असतात. सात वारामध्ये माणसांचं सगळं ब्रह्मलिखित लिहिलेलं असते. जन्म आणि मरण या कालावधीचा जो अंतर आहे तो सात वारामध्येच दिलेला आहे. म्हणून त्या सात वाराच्या निर्मितीसाठी आपण लग्नामध्ये ज्या वेळेला सप्तपदी वगैरे करतो ते सातच आहेत आणि सप्ताह करत असताना सुद्धा सातच वार आहेत. आठवा वार येत म्हणायचा असेल तो आपला घरातला जो परिवार आहे तो आठवा वार असतो.
महाराज, हे पंचांगामधले नक्षत्र काय असतात?
नक्षत्र हे सत्तावीस नक्षत्र जसं तारे आहेत, चंद्राच्या ज्या बायकांचे नावं दिलेले आहेत ते अश्विनीपासून ते रेवतीपर्यंत हे सत्तावीस नक्षत्र दिलेले आहेत. त्या नक्षत्राचा जर विचार करत असताना मनुष्यांच्या गळ्यामध्ये जी माळ घातलेली असते ते एकशे आठ महिन्याची माळ असते.
बर
आपण विचार करत असताना गुरु ज्या वेळेला उपदेश देतात त्या गुरुने आपल्याला उपदेश देत असताना म्हणतात की बाबा तू एकशे आठ महिन्याचा जप कर, असं ज्या वेळेला म्हणतात तर त्या नक्षत्राला आधारित धरून आहे. ते नक्षत्राच्या प्रत्येक चरणाचा भाग जर आपण विचार केला तर सत्तावीस चौक अष्णुदर्शे होते आणि राशीचा भाग जर केला तर बारा राशी आहेत. बारा राशीमध्ये नक्षत्राच्या प्रत्येक नऊ चरणांना विभागणी केलेली आहे. ती विभागणी करत असताना बारा नवे अष्णुदृशे म्हणून देवाच्या जपाचा आणि नक्षत्राचा ज्या वेळेला संबंध येतो त्यावेळेला माणसांच्या या शरीरामध्ये ते प्रत्येक नक्षत्र बसलेले असतात. त्याच्या आधारे नक्षत्राचं महत्त्व अशा प्रकारे आहे.
बर, मग योग आणि करण याचं काय महत्त्व आहे?
योग बघत असताना योगाचा जर विचार केला तर काही शुभ योग असतात, काही अशुभ योग असतात. त्या योगामध्ये आपण जे कार्य करायला जायचं आहे ते चांगल्या योगामध्ये ज्या वेळेला आपण कार्य करत असतो ते कार्य सफल होते आणि ज्या अनिष्ट योगामध्ये कार्य करत असताना अडथळे निर्माण होतात, म्हणून योगाचं महत्त्व दिलेलं आहे.
तर अशा प्रकारे महाराज दिवाकर शास्त्री यांनी आपल्याला पंचांगाची निर्मिती कुणी केली, पंचांग कसे पाहतात, त्यातली तिथी, वार, नक्षत्र, योग, करण यांचं महत्त्व काय असतं ह्याची माहिती खूप सोप्या शब्दात दिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पाहत राहा feellings_manatlya.